प्रत्येक व्यक्ती ही आपापल्या इष्टदेवतेची उपासना करीत असते, आपल्या इष्टदेवतेचे गुणगान करीत असते, इष्टदेवतेची स्तुती करत असते, तिला आळवीत असते, आराधना करीत असते, अर्चना करीत असते, तसेच तिला नित्य प्रार्थित असते. परंतु प्रार्थना म्हणजे काय हे जाणून घेणेही तितकेच आवश्यक असते. काही काही लो व्यक्ती हे ध्यान, मेडिटेशन असे कर म्हणतात. तर ध्यान आणि प्रार्थना यामध्ये फरक आहे. नुसते डोळे झाकून बसले म्हणजे ध्यान होत नाही. त्यामुळे आज मंगलमूर्तीचा दिवस, गणेशाचे आगमन आणि मंगलमूर्ती म्हणजे सर्व कार्याच्या कार्याची शुभारंभ देवता, सकल जनांची आवडती देवता, चैतन्याचे उत्साहाचे वातावरण, सगळे आनंदाने न्हालेले, गणपती बाप्पाच्या नावात रमलेले, चैतन्याने भरून पावलेले असे आजचा दिवस. त्यामुळे प्रार्थना म्हणजे काय आणि ध्यान म्हणजे काय, त्यातील नेमका फरक काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. प्रार्थना म्हणजे एखाद्या देवाची उपासना करावी आणि त्यातून काहीतरी साध्य व्हावं हा हेतू असतो. त्या प्रार्थना हा शब्द आपण अनेक अर्थ मिसळून वापरत असतो, पण नेमका शब्द नेमक्या जागी, नेमक्या वेळी, नेमक्या अर्थाने वापरला गेला तरच आपणास त्या प्रार्थनेचा फायदा होऊ शकतो आणि नेमकी कृती घडू शकते. प्रार्थनेमध्ये आपणास देवाकडे किंवा आपल्या इष्टदेवतेकडे काहीतरी मागण्याचे असते, त्यामुळं आपण त्याची प्रार्थना करत असतो आणि मागण्याची ती संधी आपल्याला येथे लाभू शकते. परंतु ध्यानामध्ये तसे होत नाही. ध्यानामध्ये आपल्याला काहीही मागायचे नसते. तर ध्यान म्हणजे काय? तर ध्यान म्हणजे गाढ झोपेची समावस्था. तिला जेव्हा आपण ज्ञात प्रमाणावर रूप देतो त्यावेळेला जी स्थिती आपल्या देहामध्ये उत्पन्न होते तिचे नाव ध्यान. ध्यान कशासाठी? तर ध्यान काय, ध्यानामुळे काय होते? तर ध्यान म्हणजे आपला अहंकार नाहीसा करून शरीर आणि मनाचा समतोल साधणारी एक आनंददायी प्रक्रिया आहे. शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक उन्नतीचा एक उत्कृष्ट उपाय आहे.
ध्यान कशासाठी करायचे हेही लक्षात घेतलं पाहिजे, कारण आपलं मन हे प्रकाश वेगापलीकडे धावणारे आहे. त्याला सुखेच्छा आहेत, महत्त्वाकांक्षा आहेत, आशा अपेक्षा आहेत, भावभावना आहेत आणि विकारही आहेत. आपल्या विविध इच्छापूर्तींसाठी ते मन सतत धावपळ करीत असते, धडपड करीत असते. पण त्याचे फळ मनाला मिळ मिळेल का किंवा मिळते का याचा शोध घेताना आपल्याला सर्व काही लक्षात येते. सर्वप्रथम स्वतःला ओळखण्याची युक्ती म्हणजे आत्मचिंतन, आत्मनिरीक्षण, आत्मपरीक्षण हे केल्यावर आपल्या लक्षात येते की आपण आपली शक्ती जी आहे ती अनेक ठिकाणी व्यर्थ घालवतो आणि शक्ती वाचवायची असल्यास ध्यान करणे अत्यावश्यक आहे. त्यासाठी ध्यान कसे करायचे हेही जाणून घ्यायला हवे. ध्यान म्हणजे नेमके काय हेही जाणून घ्यायला हवे. ध्यान करताना कोणती पथ्ये पाळावीत हेही आपल्याला जाणून घ्यायला हवे. अडीअडचणी कोणत्या, धोके कोणते, अडथळे कोणते याचाही आपण विचार करायला हवा. ध्यान आणि संगीत, ध्यान आणि आरोग्य, ध्यान आणि अध्यात्म यांचाही अभ्यास केला गेला पाहिजे. बुद्धियोग, भाग्ययोग, श्रद्धायोग, शक्तियोग, विषययोग इत्यादी ग्रंथात ध्यानाच्या षटचक्र धारणेच्या साधनेच्या पद्धती सांगितलेल्या आहेत. ध्यान ही अत्यंत अवघड व गूढ गोष्ट आहे असे अनेकांना वाटते, तेवढेच तिचे त्यांना आकर्षणीय असते. खरं तर ध्यान ही सहजासहजी साधणारी गोष्टच नाही. याचा अर्थ असा नाही की ध्यान करणे अवघड आहे, तर त्याचे का मुख्य कारण आपल्या मनाची चंचलता, आपल्याला असणारी सुखाची ओढ, आपली असणारी स्वार्थाची लिप्तता आणि आपले संसारातील गुंतलेपणामुळे आपल्याला असे वाटते की ध्यान करणे अवघड आहे. कधीकधी आपण पाहतो की मनुष्य अगदी शांत बसलेला आहे, याचा अर्थ त्याचे मन स्थिर आहे असे नव्हे. मनुष्य जरी शांत बसलेला दिसला तरी त्याचे मन स्थिर बसलेले नसते, ते धावतच असते. कोणत्याही यशासाठी एकाग्रतेची, सातत्याची आणि प्रयत्नांची गरज असते हे आपल्याला ठाऊक असेलच.
कारण प्र तसे पाहिल्यास प्रत्येकालाच ध्यानाची गरज आहे. प्रत्येकाची ध्यानाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, परंतु त्या ध्यानाचा उद्देश किंवा फायदा एकच असतो. ध्यानाने नेमके काय होते, तर ध्यानाने आपली बु वृत्ती स्थिर होते, मनाला बळकटी येते, एकाग्रता वाढत असते, आरोग्य चांगले राहते. ध्यानाचे अनेक फायदे आहेत. चा ध्यान आणि शरीर, मन, मनाचा समतोल साधणारी, राखणारी एक सुंदर अशी आनंददायी ही प्रक्रिया आहे. ध्यान हे अनेक अनेक उन्नतीचा मार्ग आहे. उदाहरणार्थ सांगायचं, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, व्यक्तिनिष्ठ, सामाजिक, व्यावहारिक, आध्यात्मिक अशा अनेक गोष्टींची उन्नती आपल्याला ध्यानामुळे होत असते. ध्यानाचा उद्देश सर्वात महत्त्वाचा म्हणजे स्वतःबद्दलच ज्ञान मिळवणे. शांती मिळवण्यासाठी, स्वतःला स्वतःपासून अलिप्त ठेवण्यासाठी ध्यान करणे आवश्यक असते. ध्यानाचं स्वरूप निराळं असतं, अहंकार शून्य असतं. येथे महत्त्वाचे ठरते सर्वप्रथम प्रार्थना आणि ध्यान हे म्हणजे काय हे ठरवता आलं पाहिजे. कारण ध्यानाने तुम्ही शून्यावस्थेत जाणार, विचार शून्य होणार, त्यामुळे पुन्हा तुमचे मन चल चलबिचल होणार. त्यामुळे कधी वाटणार की आपल्यासाठी प्रार्थनाच ठीक आहे, तर मध्ये मध्ये विचार तरंग उठणार, ध्यान आपण करायला हवं, ध्यानाने आपली प्रगती होईल, आपल्याला एकाग्रतेची सवय लागेल, मन बळकट होईल, ईश्वरानुभूती घ्यायला हवी. परंतु नुसता विचारातच वेळ दवडला नुसता विचारातच वेळ दवडला तर दोन्हीही गोष्टी आपल्याला हातून निसटून जाणार आहेत, हेही आपण लक्षात घ्यायला हवे. प्रार्थनेत आपल्याला परमेश्वराची याचना याचना करण्याची, प्रार्थना करण्याची संधी उपलब्ध असते, त्याच्याकडे काहीतरी मागण्याची संधी उपलब्ध असते. परंतु ध्यानात ही संधी तुम्हाला लाभत नाही, हे सर्वप्रथम लक्षात घ्यायला हवं. तुमची जीवनाबद्दलची अशांतता, त्याच्यापासून तुम्हाला अलिप्त राहता आलं पाहिजे. अलिप्त राहता येणं ही सुद्धा एक कलाच आहे. अलिप्त राहता आले नाही तर ध्यानही तुम्हाला करता येणार नाही. तेव्हा स्वतःपासून सुद्धा अलिप्त कसे राहता येईल याची कला शिकणे म्हणजेच ध्यान. त्याशिवाय तुम्ही त्या परमेश्वराच्या प्राप्तीसाठी एकाग्रता प्राप्त करू शकत नाही. त्यामुळे आपण ध्यान उत्तम प्रकारे कसे करता येईल याकडे लक्ष पुरवणे आवश्यक आहे. व्यवहारामध्ये एकच शब्द अनेक अर्थने वापरला जातो, त्यामुळे नेमका अर्थ जाणून घेणेही आवश्यक आहे. त्या आवश्यक आहे. त्यामुळे ध्यानासाठी तयार होताना आपली मनाची दृढता सर्वप्रथम आपण तयार करायला हवी. आणि मनाची दृढता नसेल, आपल्याला प इतर भौतिक गोष्टी परमेश्वराकडून मागायची इच्छा नसेल तरच आपण ध्यानाला त्याच्या प्राप्तीसाठी, त्याच्या साक्षात्कारासाठी ध्यान करता येऊ शकते. ध्यानामध्ये मनाची चंचलता हे अनेक वेळा विघ्न घालत असते. त्यामुळे संसार सुखेच्छा सोडून, भौतिक सुखेच्छा सोडून, विशेष सुखेच्छा सोडून आपण आपले मन एकाग्रत आणि स्वतःपासून अलिप्त ठेवूया.